जय श्री स्वामी समर्थ. माझा आजचा हा व्हिडिओ आहे त्या व्यसनी मुलांसाठी. माझ्या जवळच्याच नात्यातली एक ताई काल घरी आली होती. ती खूप रडत होती. तिला मी विचारलं, बाई का रडतेस, काय झालं सांग मला. तिनं सांगायला सुरुवात केली तिची कहाणी. ती मला बोलली, रेखा तुला तर माहिती आहे मी कसे दिवस काढलेत. आयुष्यात मला सुख कधी भेटलंच नाही. आम्ही नवरा बायकोनं आमच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न सगळं बाजूला ठेवले आणि मुलाच्या करिअरकडे लक्ष दिलं. मुलाला इंग्लिश मीडियममध्ये घातलं, त्याला कुठल्या गोष्टीची कमी भासून नाही दिली. आम्ही स्वतःसाठी कधी नवीन कपडे खरेदी केले नाही, कधी सणसूद साजरा केला नाही. त्याचे सगळे स्वप्न घे पूर्ण करायचा प्रयत्न केला. कधी दिवाळी दिवाळीला सुद्धा आम्ही कधी कपडे घेतले नाहीत. त्याला इंग्लिश मीडियममध्ये घातलं, त्याचाच खर्च करता करताच आमचा नाकीतोंडी जीव येत होता. आणि याच्यातून त्यांना काय तर थोडं शिकायला पाहिजे ना, आपल्या करिअरकडे फोकस करायला पाहिजे होता ना. लहानपणापासून तो चुकीच्या लोकांमध्येच राहायचा प्रयत्न केला. लहानपणापासून त्यांना चुकीच्या गोष्टीच करायचा प्रयत्न केला. व्यसनाच्या आहारी गेला. व्यसन पण करतात काही पोरं, किती करायला पाहिजे लिमिटमध्ये. आपलं करिअर हे ते महत्वाचं असायला पाहिजे ना, आपले आई वडील महत्वाचे असले पाहिजेत. नाही, करिअरकडे फोकस कमी, व्यसनाकडे फोकस जास्त. थकलोय आम्ही दोघं पण. किती सांगितलं तर तो काही ऐकत नाही. उलट दोष आम्हालाच देतोय. आम्हाला बोलतोय, तू आम्हाला शाप देतेस म्हणून आमचं भलं होईना. कुठल्या आई वडील आपल्या मुलांना शाप देतात? कधी कुठले आई वडील आपल्या मुलांचं भविष्य चांगलंच व्हावं असं बघतात ना. हा सरळ मार्गात चाल चालायचा प्रयत्नच करत नाही, दोष आई वडिलांना देतोय. काय करावं त्या आई वडिलांनी, तूच सांग. मी त्याला कसं बस तरी समजायला पाहिजे, रडू नकोस, सगळं होईल ठीक, देवावर भरोसा कर म्हणून मी तिला सांगितलं. पण मला असं वाटतंय ही कहाणी फक्त एकाच घरातली नाही, अशी कहाणी बऱ्याच घरामध्ये आहे. आणि त्या बऱ्याच घरातल्या त्या मुलांना माझं सांगणं आहे, असं वागून तुम्हाला काय भेटतं? तुमचं स्वतःचं तर नुकसान करता ते करताच, आई वडिलांना दुःखी करता ते करताच, त्याच्यात तुमचा फायदा तर काय? सरळ मार्गावर चालायचा बुद्धी, सरळ मार्गावर चालायचा विचार करा, सरळ मार्गावर चाला आणि आपल्या आई वडिलांना स्वतःला खुश ठेवायचा प्रयत्न करा. बरे नका आई वडिलांचा विचार करू, ते स्वतःसाठी समर्थ आहेत. ज्या आई वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय तर ते स्वतःला नाही का सांभाळू शकत? सांभाळू शकतात. तर तुमचा तर विचार करा, तुमच्या तर इज्जतीचा विचार करा. जेव्हा तुम्ही रस्त्याने असं डुलत झुलत याल तेव्हा लोक तर तुम्हाला काय म्हणतील? आई वडिलांचं तर मन दुखावलं जातेच, लोक तर काय तुमच्याकडे चांगल्या नजरेने बघणार आहेत? हा तर विचार करा आणि सर्व मार्गावर चालायचा प्रयत्न करा.
नालायकपणा सगळा बंद करा आणि सरळ मार्गावर चालायचा बंद प्रयत्न करा. नका आईवडिलाचा विचार करू, तुमचा विचार करा. तुमच्या करिअरकडे फोकस करा. इंग्लिशमध्ये मिडियममध्ये शिकून तुम्ही कसलं वागताय? हं? ती बिगारी गौंडी लोक तरी चांगले वागतात, ते तर एवढे फेल जात नाहीत, एवढं तुम्ही फेल जाताय. आणि म्हणून हेच मी सांगते, व्यसनावर कंट्रोल करा, स्वतःच्या भविष्याचा.